मी तेलाचा वापर न करता लिंबूचं आचार किंवा लोणचं कसं टाकायचं ते तुम्हाला आज करून दाखवणार आहेत. तर लिंबूचं लोणचं करण्यासाठी घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला लिंबूचं लोणचं कसं टाकायचं ते सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे मी आज लिंबूचं लोणचं कुकरमध्ये कसे करायचे ते सुद्धा सांगणार. मी पूर्ण 1 किलो लिंबू घेतलेले आहेत आणि यांना स्वच्छ धुवून पुसून आणि एक रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि याला छान असं मस्त कोरडे केलेले आहेत. तर मी निंबू कापून घेणार आहेत आणि एका निंबूचे 4 भाग करून घेणार आहेत आणि त्यामधल्या मी बिया काढून घेणार आहे. मी पूर्ण निंबू कापून घेतलेले आहेत आणि बियासुद्धा काढून घेतलेले आहेत आणि निंबूचे दोघी टोकसुद्धा काढून घेतलेले आहेत, कारण की ही टोक आणि ही टोक कडक असते, त्यासाठी मी ते काढून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला असं वाटत असेल की निंबू काढताना जो रस खाली पडतो त्या रसाचं तर काय करायचं, तर मी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तेव्हा मी तुम्हाला सांगेल. मी पूर्ण निंबूचे काप कुकरमध्ये टाकून घेणार आहेत. तर मी कुकरमध्ये पूर्ण निंबूचे काप टाकून घेतलेले आहेत. तर यामध्ये मी 1 चमचा तिखट टाकत आहे आणि थोडं 1 ते 1.5 चमचा मी तिखट टाकत आहे आणि हळदसुद्धा मी यामध्येच टाकून घेणार आहे. तर हळदसुद्धा छोटा चमचा टाकायचं, जास्त नाही. हळद आणि तिखट टाकल्यानंतर मी या पूर्ण निंबू एकत्र असे एकजीव करून घेणार आहेत. मस्त असे एकत्र करून घेतलेले आहेत. आणि यामध्ये मी 1 छोटा चमचा पोहे खायचा जो चमचा असतो तो चमचा 1 चमचा मीठ टाकत आहेत आणि परत याला ढवळून घेणार आहेत. मीठ टाकल्यानंतर मी 2 चमचे गूळसुद्धा टाकून घेणार आहेत. गूळ टाकल्यानंतर सुद्धा मी पूर्ण असं एकत्र करून घेणार आहेत. आणि एकत्र केल्यानंतर कुकरचं झाकण लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी गूळ टाकल्यानंतर एकत्र करून घेतलेला आहे आणि यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाही आणि कुकरचं झाकणसुद्धा मी लावून घेणार आहे.
मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवरती मी 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहेत. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्याची वाफसुद्धा मी चेक करून दाखवणार आहे. तर बघा, वाफसुद्धा निघालेली आहे. तर मी तुम्हाला कुकर उघडून दाखवणार आहे. बघा, मी कुकरचे झाकण काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मी निंबाच्या फोडी दाखवत आहेत, किती मस्त अशा छान शिजलेल्या आहेत. यामधले जे पाणी आहे ते मी या कढाईमध्ये टाकून घेणार आहे. बघा, मी यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि कढाईमध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि गॅससुद्धा चालू केलेला आहे. तर यामध्ये मी कुकरमध्ये आधी अर्धा गूळ टाकलेला आहे आणि 1 किलोले 1 किलो गूळ असं प्रमाण वापरायचं. तर यामध्ये सुद्धा मी गूळ टाकून घेणार आहे. गूळ असा छान मी विरघळून घेणार आहे. घट्ट असा पाक तयार करून घेऊया. तर साधारणतः 1 किलो निंबूले 1 किलो गूळचं प्रमाण मस्त असं आहे. यामध्ये मी गूळ टाकून घेतलेला आहे आणि गूळसुद्धा मी चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेणार आहे. तर जे लिंबूचा रस कापताना राहिलेला आहे तो यामध्ये मी टाकून देणार आहे. तर अशा पद्धतीने लिंबूच्या रसाचा वापर करायचा. या रसामध्येच मी वेलची पूडसुद्धा टाकून देणार आहे. वेलची पूड टाकल्याने लोणच्याला छान असं मस्त चव येते आणि खायलासुद्धा चविष्ट लागते. तर तरीसुद्धा मी याला अजून ढवळून घेणार आहेत आणि अजून घट्टसर असा तयार करून घेणार आहे. बघा, मस्त असा छान घट्टसर झालेला आहे. तुम्हाला दाखवत आहे. तर मी आता गॅससुद्धा बंद करून घेत आहे. गॅस बंद केल्यानंतर ज्या कुकरमध्ये ज्या फोडी आहे निंबूच्या त्या यामध्ये ॲड करून देणार आहे. आणि याला असं पूर्ण असं एकत्र करून घ्यायचं. बघा, किती छान मस्त लालसर लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं हे थंड झाल्यानंतर मी एका काचेच्या बरणीत टाकून घेणार आहे. काचेच्या बरणीमध्ये लोणचं ठेवल्याने फार काळ टिकते आणि खराबसुद्धा होत नाही. त्यासाठी मी काचेच्या बरणीमध्ये ही लोणचं भरून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता लिंबूचं लोणचं छान असं तयार झालेलं आहे आणि बघा किती घट्टसुद्धा झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील लिंबाचं लोणचं टाकून बघा आणि खाण्यासाठी कसं लागते ते सुद्धा बघा. तर मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवलेलं आहे लोणचं. बघा किती मस्त आणि छान दिसत आहेत खाण्यासाठी लिंबूचं लोणचं. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.